येत्या 14 रोजी आझाद मैदान येथे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन होत आहे. आपल्या पक्षाकडून किंवा आपल्या संघटनेकडून याच्यामध्ये कसा सहभाग घेतला जातो आहे?
धन्यवाद मराठीजी. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आहेत, त्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या सर्व गटांना, धार्मिक संघटनांना, भिक्खू संघाला आणि विविध पक्षात असलेल्या बौद्ध नेत्यांना त्यांनी बोलावलं. एकत्रितपणे बैठका झाल्या, जवळजवळ 4-5 बैठका आमच्या झाल्या आणि एक बोधगया महाबोधी मुक्ती आंदोलन कृती समिती याची निर्मिती झालेली आहे. आणि येत्या 14 तारखेला 14 ऑक्टोबर रोजी ज्या दिवशी धर्मांतर केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली, असा हा एक आनंदाचा दिवस आहे. त्या दिवशी आम्ही BT act म्हणजे जो महाबोधी बुद्धविहाराचा टेम्पल ॲक्ट आहे 1949चा व्यवस्थापन ॲक्ट, तो रद्द करावा. याचं कारण असं आहे की आज ह्या टेम्पल ॲक्टमध्ये जे मेंबर्स आहेत त्याच्यामध्ये 4 हिंदू आहेत, 4 बौद्ध आहेत आणि कलेक्टर हिंदू आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जे काय सध्याचं जे व्यवस्थापन आहे त्या व्यवस्थापनाकडून कर्मकांड केले जातात, वेगवेगळ्या पूजाविधी केल्या जातात का ज्या पूजाविधीचा कर्मकांडाचा भगवान बुद्धाच्या धम्माशी कुठलाही संबंध नाही. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत सातत्याने गेल्या 150 वर्ष, जवळजवळ 130-35 वर्ष ह्या विषयासाठी आंदोलन सुरू आहे. गेल्या फेब्रुवारीपासून तिथे काही भंते लामा आहेत, आकाश लामा आणि मीनाचार्य हे दोनही भंतेजी तिथे आंदोलन करतायत. मुंबईतल्या सगळ्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन भंतेगण असतील त्या सगळ्यांच्या त्यांच्या संघटना एकत्रित करून उद्या 14 ऑक्टोबरला लाखोंचा मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा आयोजित करण्यामागचा आमचा हेतू हा आहे की केंद्र सरकारचं लक्ष वेधणं आणि हा BT act रद्द करून पर्यायी कायदा, ज्या कायद्यान्वये ही महाबोधी बुद्धविहार जो आहे बोधगयेचं ते बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी आमची लढाई आम्ही सुरू केली आहे. ह्या लढाईला लाखोच्या संख्येने आंबेडकरी जनता येईल अशी माझी आंबेडकरी जनतेला नम्र विनंती आहे, आवाहन आहे. धन्यवाद. जय भीम. मी रिपब्लिकन पक्ष खोईप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष bhau nirabhavane. जय भीम, जय भारत.